गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुण्यामधून एक अशीच धक्कादायक बातमी समोर येत आहे. दोन मित्र प्यायला बसले, त्यांच्यात भांडण झाल्याने मित्रानेच केला मित्राचा खून. पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रा-मित्रांमधील भांडणं ही काही नवीन नाहीत, पण अनेकदा दोस्तीत कुस्ती होऊन हत्येचा प्रयत्न किंवा हत्या करण्यापर्यंतच्या दुर्दैवी घटना घडतात. त्यामुळे दोन्ही कुटुंबियांना मोठा त्रास सहन करावा लागतो. अनेकदा या गंभीर गुन्ह्याचं कारण देखील किरकोळच असतं. आता पुण्यात घडलेली अशीच एक घटना समोर आली असून दोन मित्र दारू प्यायला बसले असता त्यांच्यात वाद झाला. त्यातूनच एका मित्राने दुसऱ्या मित्राचा पहार घालून खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्यात तपास लावण्यात पोलिसांना रक्ताने माखलेला मोबाईल अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. याबाबत पुण्याच्या पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी दिली. या घटनेतील मृत्यू व्यक्ती हा बिहारचा होता, तर ज्याने खून केला तो पश्चिम बंगालचा आहे. दहा फेब्रुवारी रोजी रात्री साडेबारा वाजता एक डेड बॉडी सापडल्यासंदर्भात माहिती मिळाली होती. एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत ही घटना घडली. बिरन सुबल आणि नयन प्रसाद दोघे मित्र, त्यातील एक बिहारचा आणि दुसरा पश्चिम बंगालचा. हे दोघेही कामानिमित्त पुण्यात आले होते. कात्रज परिसरात राहू लागले. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी दोघे दारू प्यायला एकत्र बसले होते. मात्र किरकोळ वादातून त्यांची जोराची भांडणं झाली आणि हे प्रकरण हत्येपर्यंत गेलं. आठ फेब्रुवारीच्या रात्री दोघेही आंबेगाव पठार परिसरात बांधकाम सुरू असलेल्या एका इमारतीत मद्यपान करत बसलेले होते. मद्यप्राशन केल्यानंतर बिरन सुबल याला घटस्फोटातील पत्नीची आठवण झाल्याने त्याने तिला फोन केला. मात्र त्याचा फोन उचलला गेला नाही हे पाहून नयन प्रसाद याने खालच्या भाषेत कमेंट करत बिरनची चेष्टा मस्करी केली. दोघांमधील हाच चेष्टा मस्करीचा वाद टोकाला पोहोचला. हाच राग अनावर झाल्याने बिरनने शेजारीच पडलेली लोखंडी पार घेऊन नवीन प्रसाद याच्यावर जोरदार वार केले. या घटनेत नवीन प्रसादच्या जागेवर मृत्यू झाला. दरम्यान खून केल्यानंतर आरोपी बिरन पुण्यातून पळून गेला. त्यानंतर दोन मूळ राज्यात म्हणजेच पश्चिम बंगालमध्ये गेला होता. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपास सुरू केला. इकडे दोन दिवसानंतर हा प्रकार उघडकीस आला. मृत्यूदेह सडू लागल्याने मयताची ओळखही पटत नव्हती. खून झालेल्या व्यक्ती आणि आरोपी कोण याच्या मागमूसही लागत नव्हता.
मात्र त्या ठिकाणी रक्ताने माखलेला एक मोबाईल पोलिसांना सापडला. रक्ताने माखलेला हा मोबाईलच शेवट बोलला. या मोबाईलच्या आधारे तांत्रिक विश्लेषण आणि तपास करत पोलिसांनी आरोपी बिरन सुबल कर्माकर याला पश्चिम बंगालमधील हावडा या ठिकाणी जाऊन बेड्या ठोकल्या. अखेर एका मोबाईलमुळे या खुनाच्या गुन्ह्याचा तपास उघडला.